परिसरातील गावांनी आपल्या गावचा आदर्श घ्यावा एवढे सुंदर काम करा, असा कानमंत्र सौ याशनी नागराजन यांनी जयपूरकरांना दिला. जयपूर, तालुका कोरेगाव या गावाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवले असून या अभियानांतर्गत जयपूर गावची पाहणी करण्यासाठी सातारा जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन आल्या होत्या. यावेळी गटविकास अधिकारी सौ सुप्रिया चव्हाण, सहाय्यक गटविकास अधिकारी लालासाहेब गावडे, विस्तार अधिकारी नंदकिशोर माने, संजयकुमार बाचल, गटशिक्षण अधिकारी सौ वनिता मोरे, श्रीमती चंदुरे मॅडम, प्रकल्प अधिकारी सौ शारदा जाधव तसेच विविध विभागातील अधिकारी उपस्थित होते. यावेळी त्यांनी जयपूर गावचे ग्रामदैवत म्हातोबा मंदिर येथे भेट दिली. सरपंच कृष्णात निकम व ग्रामसेवक राजश्री शिंदे यांनी त्यांचे स्वागत केले व मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज ग्राम अभियानांतर्गत केलेल्या कामाची माहिती दिली. सौ याशनी नागराजन यांनी जयपूर गावाला भेट देण्यासाठी येताना गाडीतूनच स्वागत कमान व कमानीच्या दोन्ही बाजूला लावलेली झाडे व केलेली स्वच्छता याची पाहणी केली व त्याचे जाहीर कौतुक केले. तसेच संध्याकाळी उशिरापर्यंत कार्यक्रम झाल्यानंतर संपूर्ण गावातून पायी फिरून स्वतः संपूर्ण गावाची पाहणी केली आणि ग्रामस्थांनी केलेल्या कामाचे कौतुक केले. यावेळी प्रधानमंत्री आवास घरकुल योजना अंतर्गत बांधकाम केलेल्या कुटुंबांचा गृहप्रवेश सोहळा संपन्न करण्यात आला. तसेच विविध स्पर्धामध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचाही सन्मान करण्यात आला.
आमचा जिल्हा तर आहेतच, नियमित आमच्या क्रांतिकारीचा जिल्हा राहिलेला आहे. बरेच मोठे मोठे व्यक्ती इथून म्हणजे फक्त राज्यातच नाही, देश पातळीवर पण दिशा दाखवणारे राहिलेले आहे आणि आमचे गाव पण तसेच आहे. सातारा जिल्हा आणि बरेच असं आता पाणी फाउंडेशनचं पण तुम्ही सांगितलं, पाणी फाउंडेशनचं काम असो, देशात कुठलंही योजना असो किंवा अभियान असो, सातारा जिल्ह्याचं नाव नेहमीच पुढे राहिलेलं आहे. आता यंदा हे जो अभियान आहे ते परत एक संधी आहेत बघा, परत एक संधी आहे. हे तुमचा जो गाव आहे, जयपूर जो गाव आहे, ते तुम्ही कशा पुढे घेऊन जाऊ शकताय, ही एक संधी आहे बघा. हे अभियान कालावधी असं नियमित काम असतातच बघा. आता मॅडमनी जो सांगितलं, आपला जो हे जे असतं ते नियमित आपलं काम असतातच, पण हे अभियान कालावधीमध्ये जर तुम्ही मनापासून जर केले तर याचा एक सेपरेट एक नोंद असतात, याच्या एक वेगळे नोंद असतात. कशा हे अभियान कालावधीमध्ये जर तुम्ही काम केले आणि तुम्ही जर पुढे आलात तर तुम्हाला माहित आहे की तुमच्या गावाच्या एक वेगळा ओळख निर्माण होणार, राज्यात पूर्ण राज्यात अख्खा गावात राज्यात माहीत होणार की हे एक गाव इथे एक असा एक चांगला गाव आहे. तुम्ही स्वतः तुमच्या जवळ बघतात की बरेच गाव आहेत जिथे लोक बाहेरून येतात बघायला की एवढा छान कशा केलेला आहे तुम्ही गाव. माहीत आहे ना तुम्हाला, तुमच्या जवळच आहेत भरपूर गाव आहेत जिथे बाहेरून लोक येतात. आम्ही पण प्रशिक्षणसाठी जातोय, इव्हन बाहेर राज्य बाहेर देशातून पण लोक येत आहेत.